नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. भारतामध्ये लोकसभा निवडणुकीचं वातावरण सुरू आहे आणि महाराष्ट्राचा हा निवडणुकीचा चौथा टप्पा जे की 13 मे रोजी होणार आहे पूर्ण. आणि वंचिताच्या हक्कासाठी सत्ता परिवर्तन घडूया, जे वंचिताचे जे चौथ्या टप्प्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये हेमंत मनसराम कोळी त्यांचं प्रेशर कुकर आहे. त्यानंतर जळगाव युवराज जाधव गॅस सिलेंडर त्यांचं चिन्ह आहे. त्यानंतर रावेर इंजिनियर पंडित ब्राह्मणे संजय ब्राह्मणे यांचं जे चिन्ह आहे गॅस सिलेंडर. जालन्याचे जे उमेदवार आहे बकले प्रभाकर देवगण गॅस सिलेंडर आहे यांचं चिन्ह. त्यानंतर औरंगाबाद अफसर खान यासीन खान यांचं चिन्ह आहे गॅस. त्यानंतर मावळ माधवीताई नरेश जोशी ऑटो रिक्षा. त्यानंतर पुणे जिल्हा वसंततात्या मोरे यांचं जे रोड रोलर आहे चिन्ह. त्यानंतर 36 शिरूर जिल्हा डॉक्टर अनवर शेख यांचं प्रेशर कुकर आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्हा दिलीप कोंडिबा खेडकर यांचं चिन्ह आहे कटली चायची. त्यानंतर 38 शिर्डी उत्कर्षा प्रेमानंद रुपवते यांचं प्रेशर कुकर आहे चिन्ह. आणि 39 बीड जिल्हा अशोक सुखदेव हिंगे यांचं गॅस सिलेंडर आहे. तरी सत्ता परिवर्तन ही देशामध्ये राज्यामध्ये होणं गरजेचं असते आणि अशा प्रकारे हे वंचित बहुजन आघाडीचे जे चिन्ह आहेत, जे उमेदवार आहेत ते उभा आहेत. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.